pankaja munde भाजपमध्ये नाराज असल्याच्या चर्चा या त्यांच्या वक्तव्यामुळे कायमच सुरू असतात आणि आता मात्र धनंजय मुंडेंनी अजित पवारांसोबत भाजपला साथ दिल्यानं पंकजा मुंडेंचं वर्चस्व त्यांच्या बालेकिल्ल्यात कमी झाल्याच्या चर्चा आहेत. यावरूनच आता पंकजा मुंडेंनी केलेलं वक्तव्य केलेलं आहे आणि बीडचं राजकारण कोणाला कळणार नाही, बीडचा माणूस हुशार आहे, शिवाय बीडमध्ये पुन्हा एकदा महिला राज येईल असा विश्वास सुद्धा pankaja munde यांनी व्यक्त केला आहे.
सरकारमध्ये झाले तीन पक्ष आपण एकत्र आहे, तीन काय तीन पक्ष नाहीत तसं तर इंजिन, तीन इंजिन. आता ह्याच्यामध्ये काही इंजिन एकमेकांना भिडले होते, पण आता पुन्हा एका पटरीवर लागलेले आहे, अशी परिस्थिती आहे. पण हेच क-, सौंदर्य आहे राजकारणाचं. आमचं बीड जिल्ह्याचं राजकारण आहे ना, हे कुणाला कळणार नाही. इथल्या कार्यक्रमांना, सप्त्यांना, इथल्या वेगवेगळ्या संस्थानांना भेटी देऊन, फंड देऊन हे राजकारण काही आपल्या हातात येत नाही. बीड जिल्ह्याचा माणूस प्रचंड हुशार आहे आणि त्याच्यापेक्षा बाई माणूस खूप हुशार आहे. बघा एवढी संख्या आमच्या माऊलींची, आज किती महिला आल्यात. कारण पुण्यकाम करायला आपलाच नंबर लागतो ना, आपण सगळे पाप धुण्यासाठी तर आपण इथे येऊन बसतो. त्यामुळे या महिला जेवढ्या येतील तेवढे पुरुषांचेच पाप धुतले जाणार आहेत, लक्षात घ्या, काही काळजी करायचं कारण नाही.